शिवस्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र संघटनेतर्फे दिवाळीनिमित्त 23 ऑक्टोबर रोजी अंबरनाथ पश्चिमेकडील गावदेवी मंडळ चिखलोली आदिवासी गावात मिठाई वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत कनसे, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा सौरेश्मा कनसे, ठाणे जिल्हा अध्यक्ष हर्षदा सावंत, महाराष्ट्र युवती अध्यक्ष नीलम कनसे, महाराष्ट्र युवा अध्यक्ष वेदांत कनसे, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष श्री भरत धुरी, अंबरनाथ शहर युवा अध्यक्ष ओमकार मोरे, युवा उपाध्यक्ष प्रथमेश गुरुखेल, मीडिया अध्यक्ष सिद्धेश मोरे, इतर सर्व शिवसेवक शिवसेविका उपस्थित होते. श्रीमती शुभांगी राणे व हर्षदा सावंत यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 25 आदिवासी कुटुंबियांना मिठाई वाटप, कपडे वाटप व लहान मुलांना फटाके वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम करण्यासाठी ट्रॅफिक पोलीस गणेश जाधव, हर्षदा सावंत, छायाताई निकम, भानुशाली मॅडम, रवी शर्मा, मराठे मॅडम यांनी रोख रकमेच्या स्वरूपात मदत केली. तसेच भारती पाटील, रवींद्र निर्भवणे, वर्षा पालांडे, भारती तळेकर, यश सावंत यांनी कपड्यांच्या स्वरूपात मदत केली. तसेच आदिवासी बंधू भगिनींपर्यंत मदत पोहोचविण्यासाठी श्री एकनाथ बारगेवडे, राजू मुकणे, मनोहर पाटील, सोनू मुकणे, राजा मुकणे, प्रकाश वाघे, लक्ष्मण फसाळे, प्रकाश शेठ, बाळू वाघे यांनी मोलाचे सहकार्य केले. नायगाव शहरामध्ये देखील अध्यक्ष आशिष पुजारी, आशा पुजारी व इतर शिवसेवक शिवसेविका यांनी गरजू लोकांना पणत्या वाटप केला.
मी शिवस्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटना अध्यक्ष चंद्रकांत कनसे. आज सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही गोरगरिबांसाठी दिवाळीचं फराळ वाटप व कपडे वाटप इथं आज आम्ही चिखलोली पाडा वाडी येथे हा कार्यक्रम अंबरनाथ वेस्टला घेण्यात आलेला आहे. तर इथे खूप चांगल्या प्रकारे आम्हाला इथल्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये इथले राजू मुकणे साहेब, एकनाथ वारगडे साहेब यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत केली आणि मी त्यांना खूप धन्यवाद देतो की असे ते आम्हाला पुढे पण असेच मदत करतील. आणि इथले लोक पण खूप छान आहेत, सुंदर आहेत, त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आणि आम्ही असेच कार्यक्रम संघटनेच्या माध्यमातून पुढे घेत राहू. आणि ज्यांनी ज्यांनी मला या संघटनेसाठी रुपयाच्या थ्रू, काही कपड्याच्या थ्रू मदत केली आहे, मी त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बंधन चंद्रकांत कनसे साहेबांनी आज चिखलोली पाड्यामध्ये आले आणि आदिवासी बंधूंना ते मिठाई साडी वाटप केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
प्रतिष्ठा यांच्या अंतर्गत गोरगरिबांना दिवाळीच्या मिठाई सण वाटून साड्या आणि मुलांना कपडे आणि फटाकडे देऊन त्यांची दिवाळी आनंद केली साजरी. त्यांच्या ह्या अनमोल सणा कार्यक्रमामध्ये कनसे साहेबांनी आम्हाला फार म्हणजे आनंदाची दिवाळी करण्यासाठी सण साजरा केला, म्हणून आम्ही त्यांना मनापासून मनपूर्वक शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद.
तर्फे आम्ही श्री चंद्रकांत कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगला आदिवासी पाड्यामध्ये आम्ही चांगला कार्यक्रम केला. फराळ व फटाक्यांचा व चांगल्या कपड्यांचा आम्ही अन्न वाटप केलं. धन्यवाद.